श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी, धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्यावसानक. प्रश्न केला बरकानिका, सांगेन तुझ विवेका. अत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासून. पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वा ठाय. आपो नारायण म्हणून पाही, वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण सर्वा ठाई वास पूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण, अंड निर्मिले हिरण्य गर्भ. तेची ब्रह्मांड नाम झाले, रजगुणे ब्रह्म यासी निर्मले. हिरण्य गर्भ नाम पावले, देवता वर्ष एक होते. तेची ब्रह्मांड देखा, फुटोनी शकले झाली द्वैका. एक आकाश एक भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेज उपजोन रचली चौदाही भुवने, दाही दिशा मानस वचन, काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी, सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन पर्येसी, सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस, पुलस्त्य पुलह क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र झाले श्रेष्ठ, सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मपुत्रांमधील अत्री, तेथून पीठ गुरु संतती. सांगेन ऐक एक चित्ती, सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषीची भार्या, नाम तिचे अनुसया. पतिव्रता शिरोमणिया, जगदंबा तेची जाना. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके कैसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण, तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत, समस्त सुरवर भयभीत. स्वर्गेश्वर घेईल त्वरित, म्हणून चिंतती मानसी. इंद्रादी सुरवर मिळून त्रिमूर्ती पाशी जाऊनी, विनवताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया, पतिव्रता स्त्री अनुसया, आचार तिचा अगम्य, काय सांगो विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी, मनोवाक्या मानसी. अतिथी पूजा महर्षी विमुख विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखोनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद तपत असे. अग्नी झाला अतिभीत, शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित, मंद मंद वर्तत असे. भूमी आपण भिवनी देखा, नम्र झाली तिच्या पादुका. शाप देईल म्हणून ऐका, समस्त आम्ही भीत असो. नेनो केविल कवन स्थान, कवन देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देताची जाण, तोही आमुतू मारू शके. त्यासी करावा उपाय तू जगत मा देवराय. जाईल आमचा स्वर्ग ठाय, म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाय असी, सेवा करू आम्ही तिसी. तिच्या द्वारी अहर्निशी राहू चित्त धरुनी. ऐसे ऐकोनी त्रिमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसे सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी दिसी ठेवून येऊ भूमीसी, अथवा वैवस्वतासी पाठवू म्हणून निघाले. सतो पहावाय सतीचे त्रैमूर्ती वेश धरती भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनी.
ऋषी करावया गेला अनुष्ठान, मागे आले त्रिमूर्ती आपण. अनुसयेची आश्वासून अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुणी बहुत पिडोन आलो आम्ही अतिथी. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनिका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही. ठाकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागावया. इतके ऐकून अनुसया नमन केले अतिविनया. बैसकार करून या क्षालन केले चरणजांचे. अर्ध्यपाद्य देऊनी त्यासी गंधाक्षता पुष्पेसी सेवीचे म्हणतसे हर्षी आरोगण सारीजे. अतिथी म्हणते तये वेळी करोनी आलो आपण आंघोळी. ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथींते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसवोन या पाटावरी घृतेचे पात्र अभिधारी घेऊन आली आपण क्षीरी शाक पाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी देखोनी तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी आणि कसे. नग्न होणी आम्हासी अन्न वाढावे परियसी अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन अनुसया करी चिंतीन. आपले आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघो. माझे मन असे निर्मळ काय करीन ममंथ खळ पतीचे असेल तपफळ तारील मज म्हणत असे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयासी भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणत असे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्रे फेडूनी झाली नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होणी सती देखा घेऊन आली अन्नोदका तव तेची झाली बाळका ठाया पुढे लोळती. बाळके देखोनी अनुसया भयचकित होऊन या पुनरुपी वस्त्रे नेसून या आली तया बाळकांपाशी. रुदन करती तिन्ही बाळ अनुसया राहावी वेळोवेळ. क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेत असे. कडे घेऊन बाळकांसी स्तनपान देत असे ऋषी. एका सोडून एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल काय घडले त्रैमूर्तीचे बाळक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी 14 भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मायासी सृष्टी रचने अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्र काळा रुद्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसया ऐशी अत्रीची रमणी न होती मागे ऐकली कवणी. त्रैमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकांसी खेळवतीसे तिघांसी घालूनी बाळका पाळणेसी पर्यंते गायी तये वेळी. पर्यंते गाय नाना परी उपनिषाद अतिकुसरी.
अति उल्हासे सप्तस्वरी संबोधितसे त्रिमूर्तीसी. इतके होता तया वेळी माध्यान्ह काळी अतिथी वेळी अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरात आला अवलोकित तया तव देखली अनुसया गात. कैची बाळे ऐसे म्हणत पुसत असे तये वेळे. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत. त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीत असे. नमस्कारित अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका. आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तयवेळी. बाळे राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेली सन्मुखेसे. साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्य पतिव्रता. तुष्टील तुझ्या भक्तीसी वर माग जे इच्छिसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वाचेसी ते माग आता. अनुसया म्हणे अत्रीसी प्राणेश्वरू तुची होसी. देव पातले तुमचे भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रांपरी. हेचे मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकोनी वर दिदला मूर्ती तिने. राहते बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनुसया पोशी बाळकांपरी. नामे ठेवली प्रीती करी त्रिवर्गाची परियसा. ब्रह्मा मूर्ती चंद्र झाला विष्णू मूर्ती दत्त केवळा. ईश्वरार्थे दुर्वास नाम ठेवले तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्ररेखा उभे राहुनी माता भिमुखा. निरोप मागती कवतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थी आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास आमते नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णू मूर्ती असेल तुम्हा ते धरुणी चित्ती. त्रयमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्तीचे तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत. राहील धरुणी तुमचे चित्त श्री विष्णू मूर्ती दत्तात्रय. त्रयमूर्ती ऐक्य होणं दत्तात्रय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना आकुलासे. अनुसयाच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रय ऐका मूळ पीठ श्री गुरुचे. ऐसे परिसिद्ध देखा सांगे कथा नामधारका. संतोष करुणी प्रश्न ऐका पुसत असे सिद्धासी. दत्तात्रयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे मागती अवतार झाले गुरु कवने परी निरोपावे. विस्तारुनी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगा धरू पुढील कथेचा विस्तारू. ऐकता होय मनोहरू सकळाभिष्टे लाधती. इति श्री गुरुचरित्रामृते प्रथम कथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वती प्रख्याने सिद्ध नामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथनम नाम चतुर्थाध्याय. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.